दिवस आहे आमचा दुसरा, तिसरा. तर आज पण आम्ही शेतात आलेलो आहे, तुम्ही पाहू शकता. आज पण शेतात आलोय आम्ही. तर आज आज काल जे होतं, काल करायची होती बाजरी, पण काही कारणाने ते मशीनवाले जे होते ते काका बाहेर गेले होते, म्हणजे खाली दुसरीकडे घेऊन गेले, त्याच्यामुळं काही करता नाही आली. त्याच्यामुळं कालचा दिवस हे केलं. मग काल फक्त अशी ती बाजरीची बाजरी म्हणजे काढलेले होते ते बांधून घेतली आणि मग ती काल पूर्ण दिवस सुकून दिली कणसं. आणि म्हटलं चला आता आज करून घेऊया, कारण का पावसाचं काही वातावरण सारखंच होतंय त्याच्यामुळं पण. आणि म्हटलं एकदा करून झालं म्हणजे टेन्शन नाही ना असं हे करायला. परत त्यांना ते बाजरी बांधून घेतली ती पण घरी नेऊन टाकायची आहे. खरंच गावाला आपण म्हणतो पण शेतकऱ्यांना आहे ना एक दिवस फक्त रात्रीची झोप सुखाची असते, नाहीतर सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत खरंच रात्रंदिवस कष्ट करावं लागतं. तुम्हाला मी दाखवते आता की इथं आता ते मशनीवाले आलेत, आता आमच्याकडं चालू आहे, दाखवते ते. आता हे पाहू शकता तुम्ही, हे जे बांधलंय ना हे आता सुकलंय पूर्ण. काल फक्त असं बांधून ठेवलं होत्या पेंड्या आणि आज उभं करून ठेवलंय. सकाळी म्हटलं थोडंफार ओले असेल तर ते सुकून जाईल. आणि तिकडं पाहू शकता आज हे आलेलं आहे, त्याच्यामुळं ते बनवतात ते बाजरी. इथं माझे पप्पा आहे, भाऊ आहे आणि हे जे आहे ते काका त्यांची मशीन आहे आणि इकडं माझी आई आहे. तर एवढ्यांना एकदम पटापट नाही. आणि ते मला आहे ना भुशी वगैरे ना त्याचे मला हे आहे जरा ॲलर्जी, म्हणजे ना पुरळ उठतात मला त्यांनी, म्हणून मग मी नाही गेले तिकडं. नाही तर वळसान फक्त जाते आणि बसते, तसं काही नाही. त्या दिवशी कणसं वगैरे मी जमा केली, पण ह्याचं जे आहे ना उडतं ना तर त्याने मला चावतं आणि मग अशी ॲलर्जी सारखं होतं, पुरळ येतात मला अंगावरती, म्हणून मग मी नाही गेले तिकडं. फक्त पप्पा बोलले नको येऊ तू तिकडं उगाच हे होईल. मग आता हे फक्त बनवतात ते. त्याच्या खाली जे होते तुम्हाला सांगितलं होतं मी, ते माझ्या चुलत काकांची होती, पहिले ते बनवत होते तोपर्यंत आम्ही बसल्या होतो. पाहू शकता आता ती लोक तिकडे जेवायला गेली ते, हे बघा ते तिकडे जेवतात ते त्या आंब्याच्या झाडाखाली. तर इथं पाहू शकता हे बांधून ठेवले काल सगळं.
सगळं बांधलंय. आता हे बाजरी एकदा करून झाली ना का मग हे घेऊन जायचं याच्यामध्ये ट्रॅक्टरमध्ये किंवा मग असं घेऊन जातील, कारण का ट्रॅक्टरमध्येच न्यावं लागेल. आणि ह्याच्या खाली जे आहे तो भुईमुग आहे आणि त्याच्या खाली जे आहे ती बाजरी होती ती काढली ती पण, पण त्याच्यात जास्त हे नव्हतं. आणि इकडं वरती जे आहे ह्या साईडला तर तिकडं मका आहे ह्या शेतीच्यावर, तिथं तो डोंगर आहे, तो पूर्ण दिसतो तो डोंगर आहे, त्याच्या खाली मक्याचं हे केलेलं आहे. तर इथं पाहू शकता ही आमच्या मॅडम आहे. हे बघा गावाला आले का यांचं काम काय असतं, फक्त आलं का शेतात हे मोबाईल, बाबांचा मोबाईल घ्यायचा आणि बसायचं फक्त मोबाईल बघत बस. काही काम नाही धाम नाही यांना, काही नाही, काहीच काम करत नाही गावाला आल्यावरती. नुसती बसते आणि मोबाईल बघते आणि पोरींबरोबर खेळत असते बस. हे बघा नुसता असा आंब ताजा ताजा आंबा आहे, म्हणजे आंबा झाडाचा काढलेला बघा, छान पिकलेला पण आहे आणि खूप गोड आहे. इथं आहे पपई, खरंच गावचं ते गावचंच असतं. इथं पाणी वगैरे आणलेलं आहे, बॉटल पाण्याचे. आज आहे आमच्या मॅडमचा म्हणजे माझ्या मुलीचा बर्थडे. आज ती नऊ वर्षाची कंप्लीट झाली, नऊ वर्ष पूर्ण झाली ती आज नऊ वर्षाची. हे बघा नऊ वर्षाची पूर्ण झाली आज. तर नऊ वर्ष पूर्ण झालं तिला आज आणि आज दहा लागणार तिला, उद्यापासून दहा पूर्ण लागणार, म्हणजे दहावं चालू होणार, सॉरी दहा पूर्ण नाही नऊ पूर्ण होणार आज आणि दहा बाराच्या नंतर चालू होणार. तर सर्वांनी तिला खूप भरभरून ब्लेसिंग द्या, आशीर्वाद द्या तुमचा, आणि असाच माझ्या चॅनलला सपोर्ट करा आणि लवकरात लवकर बघून बघू जाऊया तिकडं काय बोलतात ते. ते फायनली आमचं दानं करून झालेलं आहे. आम्हाला साडेतीन कट्टे दानं झालेलं आहे. आता आम्ही झाकून ठेवलेलं आहे, पाहू शकता. आता हे ना सगळं झाकून ठेवलं, आता घरी जायचंय, थोडंसं बाहेर पण जायचंय. आणि आता कागदाची घडी वगैरे घालून ठेवतात, कारण का आता दाणं जे आहे कट्टे दाण्याचे ते उद्या घेऊन जाणार आहे, कारण का इथं माझ्या दुसऱ्या भावाचं पण दाणं केलेलं आहे, तर ते आणि ते एकत्रच घेऊन जाणार आहे.
ही आमची गावाकडची बस.
तुला गाडी यायची का?
हा.
मग थांब इथं.
अजून अजून एक आहे.
धर गे मला.